मंडळी पाहू शकता, आज मौच्या अड्ड्यात पिहू आशिष पाटील यांचा घरचा साज बाज्या आणि टिटवी विजयी झालेले आहेत. तर आता आपण त्यांच्या सवंगडीशी संवाद साधूया. तर दादा नमस्कार.
नमस्ते.
तर आज आपला गुलाल झालाय, तर आपल्याला कसं वाटतंय?
आनंद वाटतो, चांगला गुलाल झाला आज, मोठा म्हणजे मोठी गाडी मारली त्याने.
अच्छा, तर आज नियोजन कुणाचा होता?
नियोजन म्हणजे सगळ्या मंडळींचं होतं आमच्या.
सगळ्या मंडळीचा.
हा, जेवढी जेवढे असते, असं नाही की हो बारकाई आहे, जेवढेच नाही ना तेवढ्याच नियोजन असते. उदाहरणार्थ बघा, आमचे फोटोग्राफर कोळेकर, त्यांचं पण आम्ही ऐकलं जातं.
अच्छा.
तिथं बघा पडक्याचे अमित शेठ आहेत, म्हणजे भरपूर जण आहेत की ह्या बैलाचे.
अच्छा. अच्छा.
आणि महत्वाचा विषय हा बैल चर्चेत येण्याचा आणि युट्यूबला जास्त मार्केटला स्टँडिंगला जाण्याचं महत्व सगळं कोळेकर साहेबांचं आहे. कारण पहिरं पण पहिलं होत नव्हतं बैलाला.
अच्छा. हां.
बऱ्यापैकी आमच्या मुलाखती किंवा काय बाकीचे व्हायरल करण्याचं जास्त गोष्ट घरी येऊन त्यांनी केलं. ह्यांचा आभार मानाल तेवढं आम्हाला थोडंच आहे.
हो हो. तर आपला नंदीला म्हणजे कोण असा जास्त जवळ असतो आपल्या नंदीच्या?
जवळ आत्ता हित आहेत ना हे मामा आहेत बघा.
मामा, आमचे मामा.
अच्छा. तर आप आपल्याला म्हणजे आपल्या नंदीला वाटतो की माणसासारखं समजतं, असं ती कुठली अशी घटना असेल ती तुम्हाला वाटते ते?
मामा सांगा, बोला की.
नाही, जमेल तसं सांगा.
बोल ना मामा. असा विषय आहे की जे आता मामा बैल सांभाळतात, म्हणजे बैल इथून घाटावर गेला तरी फोन सारखं खातोय का नाही किंवा काय किरकोळ वाईज बैल नर्वस असला तरी दोन मिनिटात कॉल करायचा.
अच्छा.
अतुल शेठ घाटावर गेल्यानंतर बाबा बैल खातोय नाही खातोय ते मामा फोन करतात सारखे, की म्हणजे एवढी काळजी घेतात.
अच्छा.
महत्वाचा विषय की हा आदतमध्ये खोंडा आणलेला आहे, म्हणजे घाटावर एक दहा बारा फेरे झालेले, दोन मैदानचा गुलाल झालेला तेवढाच. पण जे शिकवलं किंवा हा सलगरी बैल आहे, कोणच म्हणत नव्हतं की पळेल किंवा असं पब्लिकनं.
अच्छा.
ही सगळी मामाने म्हणजे दररोज गोंजरणे किंवा सवय लावणे माणसांची. ज्यावेळेस आणला तेव्हा असं कोण जवळ पण बैलाच्या येत नव्हतं, एवढा इदरा होता बैल.
हां. तर नक्कीच आपण आपल्या मामांशी संवाद साधू. म्हणजे आपला नंदीला आपण कशी काळजी घेता आपल्या नंदीची आपण ते सांगा.
खाली कोण नसते, आम्ही पोरं, मामा, मामाची आमची मामी, ही दोघंच तर काढतात बैल.
हं. अच्छा.
हा ना, मामीला पण काय करत नाही ना मामाला पण काय करत नाही, पण दुसरी पोरं जर कोण गेली ना जवळ तर मग त्यांच्यावर धावतोय तो काजा कधी.
पाच मिनिटं.
अच्छा, म्हणजे थोडा अग्रेसिव्ह आहे आपला नंदी.
हा ना, बाकी सगळं मामाच त्याची काळजी घेतो.
अच्छा. आपल्या नावाने गाडी पळते तर आपल्याला कसं वाटतंय आपण पण सांगा.
म- आमच्या माझ्या भावाच्या मुलीच्या नावाने गाडी पळते, पियूच्या नावाने.
अच्छा, पिऊ. हां हां.
हां, माझ्या मोठ्या भावाचं जास्त, त्याला जास्त क्रेज आहे.
अच्छा.
पण आपल्याला कसं जिंकण्याचा वगैरे नाही, फक्त मला एकच सर्वात मोठा आनंद असतोय जेव्हा गाड्यावर अं, जे शर्यत जिंकल्यानंतर
हो हो.
बोला.
गुलाल उडवतात आपली मुलं आणि गाड्यावर उभं फोटो काढतात, त्याच्यापेक्षा मोठा आनंद मला नाही.
अच्छा.
कारण मला मला असं वाटत नाही का मी राहायला पाहिजे, पण माझी पोरं राहिली तर मला खूप आनंद होतोय.
हो हो.
तर अजून आपण अ, आपले एवढी मित्रमंडळी घेऊन असता एवढी, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल, त्यांचा नाद वगैरे?
ही मित्रमंडळी स- माझ्या अगोदर सकाळी माझ्या घरी येतात, म्हणजे घरी येतात म्हणजे अं, भाऊ कधी जायचं, सकाळपासून कॉल असतात, कधी निघायचं, बैला भरली की नाही, म्हणजे मा जेवढं अं, बैलांची काळजी माझ्यापेक्षा जास्त ते घेतात. आणि माझे आई वडील सकाळी म्हणजे माझं बैल आमचे असतात मामाकडे, हा तर सकाळी सकाळी आठ वाजता जातील तर दहा वाजेपर्यंत तिथेच थांबतील बैलांजवळ.
अच्छा. हां.
अं, संध्याकाळी चार वाजता जातील तर सहा वाजेपर्यंत तिथेच थांबतील. मग म- आम्ही फक्त शर्तीचं काम करतोय, बाकी क- काळजी घेणं मामा, आमची मामी, आई, माझे वडील हेच सगळं करतो.
अच्छा.
मग
अच्छा, म्हणजे नियोजन वगैरे पण तेच सांभाळतात.
नियोजन जे आमचे आम्ही
नियोजनचं बाकीचं नियोजन आम्ही करतो, ग्रुप वगैरे करतोय आम्ही, म्हणजे आम्ही दोघं झाले, मी अजून आमचे सगळे जेवढे आहेत तेवढे आहे.
अच्छा. हां.
पण अं, बाकीचं बैलांची देखभाल वगैरे किंवा बैलांना काय खायला घालायचं किंवा काय घातला पाहिजे ते माझे वडील, आई हे स- आणि मामा आणि मामी आमचे.
आणि
अच्छा.
बस.
आणि नंदीची अशी कुठली खास गोष्ट आहे ती आपण अ, प- शर्यत चालू असताना पाहता?
आता खास गोष्ट म्हणजे चारही खांदी पलतय, चारही खांदी पलतय, एवढी याच्यापेक्षा मोठी गोष्ट काहीच नाही.
चारही खांदी भेट. हो हो.
हा,
आणि आपली साईड जास्त करून कोणती असते?
आपली आपला म्हणजे तशी उजवी साईड असते, डावीने काय आपल्याला तेवढा म्हणजे जास्त उजवीने जास्त स्पीड लागतं, त्याच्यामुळे आम्ही उजवी साईडनेच पळवतो.
हां, उजवी. अच्छा. आणि जास्त करून आपला डा कोणता ड्रायव्हर आहे त्याच्यावर विश्वास आहे की आपण तो?
विश्वास म्हणजे ड्रायव्हर मग आमचा तीन ड्रायव्हर आहेत.
अच्छा, नाव?
ग पहिला ड्रायव्हर आमचा ग- गणपत
गणपत
गणपत ड्रायव्हर, हो.
ड्रायव्हर पोचगी आणि आवी आणि आता शंभू ड्रायव्हर झाला.
अच्छा.
तर तिन्ही ड्रायव्हर आपले तेवढीच बैला पलतात, त्याच्यात काही नाही. पण कसं आहे सध्याच्या पोझिशनला सातारा छकडा असल्यामुळं अं, तर तेच म्हणजे दोन्ही माझे ड्रायव्हर आवी आणि गणपत सांगतात का शंभूला बसलं पाहिजे.
हं. अच्छा.
हा, आम्ही ते त्या ड्रायव्हरांना मिळून पण अजून आमचं भालचं दिनेश भाऊ आहेत, हा यांच्या सगळ्यांचं सुट्टी मेकर आणि त्या त्या दिनेश भाऊ भालचं, हा तर त्यांना आम्ही करूनच सगळं नियोजन करतो.
अच्छा. सुट्टी मेकर कोण आहेत आपले? भालचे, ओके. अच्छा. आणि आज आपल्या अ, गाडीवर नवीन ड्रायव्हर होता, त्यांच्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
नवीन नाही तो, आता समजा चौथा गुलाल आहे त्याचा
आता चौथा गुलाल
अच्छा, म्हणजे मुंबईमध्ये.
मुंबईमधला. हा,
हां, मुंबईमध्ये नवीन
मुंबईला नवीन
आता सुवर्णीरा केसरीला पण तोच ड्रायव्हर होता आपल्याकडे, तर साताऱ्याला तोच असतोय.
तेच.
तर तो त्याच्या स- सध्या त्या गुलाल त्याच्यात जर हातावर आहे तर आम्ही सध्या त्यालाच बसवतो.
हां. अच्छा. आणि अजून अ, काय बोलाल आपल्या नंदीबद्दल? आत आपला मस्त चा समोरची पण जोडी चांगली होती, पळत होती, त्याबद्दल आपण काय बोलाल त्यांच्याबद्दल?
समोरची जोडी तर चांगलीच होती, आता एक नंबर मधलीच गाडी होती ती.
हो हो.
पण कसं हारजीत व्हायचंच, आज आपण जिंकलो आज सांगू शकत नाही ना, बै बैल आहे आज तेवढाच उद्या तेवढाच पळेल ते सांगू शकत नाही.
हं. बरोबर आहे.
काही कारणास्तव अं, त्यांची बैल कमी पळाली असेल किंवा आपली बैल जास्त पळाली असतील आज, असं पण होतं. हारजीत व्हायचीच, हारजीत नाही. जो खेळ खेळायचा फक्त हारजीतसाठी नाही, गुलालासाठी खेळायचा.
अच्छा. आता नक्कीच आपला दोन मोठे मैदान आहेत, तिथं आपलं दिसेल का आपली जोडी?
बघूया, नियोजनचा अजून चाललंय आमचा.
अच्छा.
कसं आहे आता मुंबईमधली आपली सगळी मित्रमंडळी आहे, त्यांचा पण एक मत घेतला पाहिजे, माझ्या वडिलांचं मत घेतलं पाहिजे, माझा मोठा भाऊ आता शिर्डीला पायी गेलाय त्याचा पण मत घेतला पाहिजे.
हो.
ते आल्यानंतर आम्ही उद्या प्लॅनिंग करू, त्याच्यानंतर आपण ठरवू.
अच्छा.
करून हा दोन माणसं आम्हाला म्हणजे सगळ्यात जास्त जीव असणार आहे. म्हणजे हे ह्यांचं गाव तोंडरे नाही, तिसगाव.
किसगाव, ओके.
तिसगाव लहानपणापासून जेव्हापासून कल्याण तिसगाव तेव्हापासून, पण ज्या दिवशी टिटवी निघेल त्या दिवसा प्रत्येक अड्ड्यात असं एकही नाही, आम्ही एका वेळेस नसेन पण हा चोवीस म्हणजे ज्या मैदानाला आहेत त्या मैदानात टिटवी आहे तिथं तिसगावचे मामा आहेत. दुसरी गोष्ट हे आमचे तोंडरेचे, तर बोलाय
नामदेव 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 पाटील.
नामदेव पाटील.
किंवा येत नाही, म्हणजे हे होत नाही. पण जे बाबा कमी जास्त बैलात झालं किंवा काय तर हातानं खुणवून सांगणे किंवा हे म्हणजे एकता शक्य म्हणजे ह्या गोष्टी आम्हाला म्हणजे मा- वयस्कर माणसांच्याकडून भेटतात, त्यामुळे आमचा विजय होतो. म्हणजे आम्ही नाही की आज जिंकलोय आणि शिजायचं, आम्ही सगळ्यांचा सल्ला घेतोय आणि मग ह्या गोष्टीने चालतोय, त्यामुळे आमचा आज गुलाल आहे. नाहीतर ते असे म्हणले ना आमच्यात एक दोन बाबा आज फाटी शॉर्ट आहे किंवा पल्ला कमी आहे किंवा जास्त आहे, कोणाला काय वाटेल तर ह्या गोष्टीचा विचार करूनच आम्ही नाव द्यायचं नाही द्यायचं, म्हणजे ते सगळ्यांचा विचार करून अशा माणसांचा सिनियर माणसांचं मग आम्ही मत घेतो, पळवतो बैल.
अच्छा. खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.